नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आज 15 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात पार पडल्या. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी सक्षम, लोकाभिमुख व विकासाभिमुख उमेदवार निवडण्याच्या उद्देशाने या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीमध्ये आमदार विक्रम पाचपुते, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग व शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते तसेच ज्येष्ठ नेते अभय अगरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. घेण्यात आलेल्या मुलाखतीत प्रभागातील इच्छुक उमेदवारांनी आपल्या कार्याचा, सामाजिक सहभागाचा व विकासाचा सविस्तर आढावा यावेळी सादर केला. प्रभाग क्रमांक 2 मधून अनुसूचित जाती (SC) महिला राखीव अ गटातून इच्छुक उमेदवार शितल शेंडे (गुडा) यांनी मुलाखती दरम्यान प्रभागात आजवर राबविलेल्या विविध विकास कामाची व महिलांची समस्या, नागरिकांच्या मूलभूत सुविधांवर भर देत रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज, वीज व्यवस्था यांसारख्या प्रश्नांवर केलेल्या कामांचा सविस्तर आढावा मांडला व पक्ष मला संधी देईल असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव शितल शेंडे (गुडा). मी प्रभाग क्रमांक 2 मधून आज उमेदवारी अर्ज केलेला आहे आणि मी मोदी साहेबांच्या माध्यमातून खूप असं म्हणजे पक्षात कामे केलेले आहे आणि माझ्याकडे कुठलंही पद नसताना सुद्धा मी आमच्या वार्डमध्ये प्रभाग क्रमांक 2 मध्ये कामं करत असते. माझे बचत गट वगैरे असं चालू आहे. माझ्यासोबत खूप महिला अटॅचमेंट आहे. मी महिलांचं सक्षमीकरण केलेले आहे. परत सुकन्या योजना, आपलं लाडकी बहीण या अशा योजनांचे मी फॉर्म भरून दिलेले आहेत आणि बिडी कामगार समाजासाठी थोडीशी काहीतरी माझ्याकडून हातभार व्हावा किंवा मला मदत व्हावी त्यांच्यासाठी, तर मग पक्षाने मला उमेदवारी द्यावी. दिल्यानंतर मी माझा प्रभाग खूप सुंदर करण्याचं माझं स्वप्न आहे. माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 2 मध्ये मी भरपूर कामे केलेली आहेत. तरी सुद्धा मला प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी मिळावी हीच माझी अपेक्षा आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.